Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमरखेड तालुक्यातील बाळदी येथे गणपती बाप्पाचे थाटात आगमन. उमरखेड तालुक्यातील बाळदी या गावात गणेश चतुर्थीच्या पावन पर्वावर लाडक्या बाप्पाचे थाटात आगमन झाले. त्यामध्ये तांड्यावरील गणपती बाप्पांच्या भक्तांनी गाव जवळ येताच डपडी व डीजेच्या निनादात आपला आनंद व्यक्त केला. यामध्ये गावातील लहान मोठी पुरुष मंडळी, बालगोपाळ यांनी सहभाग घेतला. वाजत गाजत आलेल्या गणपती बाप्पांचा गणपती बाप्पा मोर्याच्या आवाजाने सर्व गाव फुलून गेला. यामध्ये तांड्यावरील जय बजरंग गणेश मंडळ, रामराज्य गणेश मंडळ, मित्र गणेश मंडळ, गावातील सर्व मंडळाने बाप्पाचे आगमन मोठ्या थाटात केले. शाळेतील पाचवी ते सहावीच्या विद्यार्थ्यांनी याच वर्षी अचानक गणेश मंडळाची स्थापना केली. आमच्या प्रतिनिधींनी मंडळांना भेट दिली असता मंडळाचे अध्यक्ष कृष्णा जयराम पवार व सचिव श्रीकांत संतोष पवार यांनी माहिती दिली की आम्ही कोणतेही डीजे लावणार नाही, आम्ही शांततेत आमच्या गणपती बाप्पाचं विसर्जन करणार, अशी माहिती शाळेतील विद्यार्थ्यांनी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली. यामध्ये असंख्य विद्यार्थ्यांनी भाग घेतला. त्यांचे कौतुक आज बाळदी गावातून गावभर केले जात आहे. उमरखेड तालुक्यामध्ये नावाजलेलं बाळदी हे गाव, त्यामुळे गणेशोत्सव शांततेत पार पडावा व पोलीस प्रशासनाला सहकार्य करावे अशी विनंती करण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमरखेड तालुका प्रतिनिधी आतिश वटाणे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.